भारताच्या निवडणूक आयोगाने बिहारमध्ये विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांच्या विशेष सखोल पडताळणी प्रक्रियेला म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनला सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगाच्या असं लक्षात आलं की गेल्या वीस वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात शहरीकरण आणि स्थलांतरणामुळे मतदार यादीत नावे समाविष्ट करणे व वगळणे या प्रक्रियेमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. यामुळे मतदार यादीत दुहेरी नोंदी म्हणजेच डुप्लिकेट एंट्रीज असण्याची शक्यता वाढली आहे. मतदार याद्यांमध्ये केवळ भारताच्या नागरिकांचाच समावेश केला जाणे ही भारताच्या निवडणूक आयोगावर असलेली संवैधानिक जबाबदारी आहे. त्यानुसार संपूर्ण देशभरात विशेष सखोल पडताळणी प्रक्रिया राबवण्याचा निर्णय आयोगाने घेतला असून त्याची सुरुवात बिहारपासून करण्यात येत आहे. बिहारमध्ये याआधी अशा पडताळणीची प्रक्रिया दोन हजार तीन साली करण्यात आली होती. त्यामध्ये घराघरात जाऊन यादीत असलेल्या मतदारांची माहिती तपासण्याचं काम करण्यात आलं होतं. मात्र आताच्या पडताळणीमध्ये प्रत्येक मतदाराला एक फॉर्म भरून त्यांच्या संबंधित बूथ लेव्हल ऑफिसरकडे म्हणजेच बी एल ओ कडे जमा करावा लागणार आहे. या प्रक्रियेबाबत विविध पक्षांकडून समर्थन दर्शवणारी आणि विरोधी अशा दोन्ही प्रकारची मतं मांडली गेली आहेत. समर्थक म्हणतात की दोन हजार तीन साली कोणतीही तांत्रिक मदत नसताना ही प्रक्रिया केवळ एकतीस दिवसात पूर्ण करण्यात आली होती. सध्या तर एक लाखांहून अधिक बूथ लेव्हल ऑफिसर्स, जवळपास चार लाख स्वयंसेवक आणि दीड लाखांहून अधिक बूथ लेव्हल एजंट्स या कामात सहभागी होतील. त्यामुळे ही प्रक्रिया यशस्वीपणे पार पडू शकेल. पण विरोधकांचं असं म्हणणं आहे की आठ कोटी मतदारांकडून फॉर्म जमा करणे ही खूप मोठी जबाबदारी आहे, जी यापूर्वी कधीही पार पडलेली नाही. त्यातील जवळपास तीन कोटी मतदारांना स्वतःचा आणि त्यांच्या पालकांचा जन्मदिनांक व जन्मस्थान सिद्ध करणारी कागदपत्रे जमा करावी लागतील. स्थलांतरित कामगार आणि विद्यार्थी वेळेत फॉर्म जमा करू शकणार नाहीत. शिवाय ह्या चुकीची नावे समाविष्ट होणे किंवा पात्र मतदार वगळले जाण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यातच आधार कार्ड हे नागरिकत्वाचे किंवा जन्मतारखेचे प्रमाणपत्र मानले जात नसल्याने संवैधानिक व कायदेशीर अटी लक्षात घेता आधार कार्ड हे ग्राह्य कागदपत्रांच्या यादीत समाविष्ट नाही. मात्र आधार हे बहुतेकांसाठी एक सार्वत्रिक ओळखपत्र झालं आहे, विशेषतः वंचित आणि गरीब घटकांसाठी ज्यांच्याकडे इतर कोणतेही दस्तऐवज उपलब्ध नाहीत. जॉन द्रेझे या वरिष्ठ अर्थशास्त्रज्ञाचं असं म्हणणं आहे, ही मतदार याद्यांची पडताळणी प्रक्रिया रद्दच झाली पाहिजे, कारण कित्येक मतदार जे निरक्षर आहेत त्यांना या प्रक्रियेसाठीचा फॉर्म भरून घेण्याकरता प्रत्येकी शंभर रुपये मोजावे लागत आहेत. मित्रांनो, मतदार यादीत अपात्र नावाचा समावेश होणे म्हणजे गुन्हेगार मोकळा सुटल्यासारखे आहे आणि पात्र मतदाराचे नाव वगळले जाणे म्हणजे निर्दोष व्यक्तीला शिक्षा झाल्यासारखे आहे. या दोन्ही शक्यता लोकशाहीसाठी हानिकारक ठरतात. त्यामुळे मतदार यादीची काटेकोरपणे तपासणी होणे हे खरं तर अत्यंत आवश्यक आहे. आता यासाठी काय करायला हवं, तर पहिलं म्हणजे ही प्रक्रिया अचूकरित्या आणि कोणत्याही अडचणी टाळून पूर्ण होण्यासाठी आवश्यक ती सुरक्षा यंत्रणा उभी करायला हवी. बूथ लेव्हल एजंट्सनी सक्रियपणे सहभाग घेतल्यास मतदार यादीमध्ये चुकीची नावे समाविष्ट होणे किंवा पात्र मतदार वगळले जाणे अशा चुका टाळता येतील. दुसरे म्हणजे आधार कार्ड वगळल्यामुळे अनेक नागरिकांना, विशेषतः वंचित वर्गाला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील अनुभव लक्षात घेऊन निवडणूक आयोगाने पडताळणीच्या प्रक्रियेत अधिक लवचिकता आणली तर एकही पात्र मतदार केवळ कागदपत्रांच्या अभावामुळे वगळला जाणार नाही. तिसरं म्हणजे स्थलांतरित कामगारांची नावं यादीतून काढून टाकू नयेत. त्यांनी आपल्या मूळ गावात किंवा ज्या ठिकाणी ते लहानाचे मोठे झाले तिथे मतदानाचा अधिकार याआधीही बजावला आहे आणि ते यापुढेही तिथे मतदानाचा अधिकार राबवू शकतात. शेवटी एका व्यक्तीच्या नावाचे दोन ठिकाणी असलेले डुप्लिकेट मतदार ओळखपत्र ही समस्या आधार कार्ड संलग्न करून सोडवता येऊ शकेल. निवडणूक आयोगाने मार्च दोन हजार पंचवीस मध्येच या विषयावर सल्लामसलत प्रक्रिया सुरू केलेली आहे. ही प्रक्रिया लोकशाहीसाठी महत्त्वाची असून तिची अंमलबजावणी करताना पात्र नागरिकांचा सहभाग, पारदर्शकता आणि अचूकता या तत्वांचा आधार घेणे आवश्यक आहे.